नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. सध्याच्या घडीला आलेली एक बातमी म्हणजे mahanand dairy ही राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे चालवण्यास दिली जाणार आहे. Vedanta Foxconn, Tata Airbus, bulk and drug park, त्यानंतर सॅफरन, अलीकडेच येऊन गेलेली बातमी म्हणजे हिरे व्यापार आणि आता त्यानंतर एक आलेली बातमी म्हणजे mahanand dairy. Mahananda dairy ही महाराष्ट्राचा एक ब्रँड म्हणून ओळखली जायची. 2005 साली महानंदाचं दूध संकलन 8 लाख लिटर एवढं होतं. मात्र सध्याचे दूध संकलन 1 लाख लिटरच्याही खाली गेलेलं आहे. गेल्या 15 वर्षात महानंदाच्या नफ्यात सातत्यानं घट झालेली आहे. महानंदामध्ये सध्या 940 कामगार काम करतात. त्यापैकी आता NDDB 350 कामगारांनाच पुढे सामावून घेणार आहे. मग राहिलेले 590 कामगारांचं पुढं काय करायचं? महानंदाचे सध्याचे चेअरमन हे राजेश परजणे हे आहेत. हे विखे पाटलांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि विखे पाटील हे महाराष्ट्राचे दुग्ध विकास मंत्री आहेत. NDDBवर गुजरात सरकारचा कायमच वरचष्मा राहिलेला आहे असे आरोप केले जातात. NDDBच्या आडून amulचा विस्तार करण्याचा डाव केंद्र सरकार आखत आहे असाही आरोप विरोधक करत आहेत. गुजरातसाठी पायघड्या घालायच्या आणि महाराष्ट्रातला सहकार देशदुटीला लावायचा असंही सरकारचं काम चालू आहे. काळाच्या ओघात देशामध्ये अनेक दुधाचे ब्रँड तयार झाले. त्यापैकी गुजरातचा amul, कर्नाटकचा नंदिनी, तमिळनाडूचा अवनी, केरळचा मिल्मा आणि महाराष्ट्राचा महानंदा. या बाकीच्या राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राच्या महानंदा या ब्रँडची खूपच वाताहत झालेली दिसते. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात दूध वितरणात खाजगी ब्रँडचे वितरण हे 72% आहे, तर फक्त 28% सहकारी तत्वावर ज्या चालणाऱ्या डेअरी ते वितरण करतात. म्हणजे यातून आपल्याला सद्य परिस्थिती दिसते. 9 जून 1967ला महाराष्ट्र राज्य सहकारी दूध संघ मर्यादित संस्थेची निर्मिती झाली. सध्याच्या घडीला व्यवस्थापनातील गैरकारभार व संस्थेच्या कारभारामध्ये राजकीय हस्तक्षेप यामुळे सहकारी संस्था पूर्णपणे डबघाईला आलेल्या दिसतात. एक राज्य एक संस्था ही संकल्पना पुढे आली होती, पण त्या संकल्पनेचंही नंतर काय झालं हे कोणाला माहीत नाही.
राजकारण्यांचा गलथान कारभार आणि सहकाराचे निघालेले वाभाडे हे एक समीकरणच जुळताना दिसत आहे. यात मात्र सर्वसामान्य जनता हीच होरपळली जाते. सहकारातील राजकारण्यांचा हस्तक्षेप जर अजूनही थांबला नाही तर राहिलेल्या उद्योगांचे अजूनही वाभाडे निघाल्याशिवाय राहणार नाही. परंतु सहकार चालत नाही, द्या प्रायव्हेट सेक्टरला, उद्योग चालत नाही, जाऊ द्या गुजरातला. उद्या जर राज्यच चाललं नाही तर मग कोणत्या संस्थेकडे द्यायचं, हा विचारही राजकारण्यांनी करावा. असो, जनतेने डोळसपणे पाहावं की काय चाललेलं आहे राज्यात. नमस्कार. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक्स आणि शेअर जरूर करा.